गुड मॉर्निंग आध्या, अनु. तर इथं अनु आणि आध्या उठलेले आहेत. तर गुड मॉर्निंग केलं का? Good morning, हाय. तर आताशी ह्या दोघी उठलेल्या आहेत. आता वाजलेत 10. लेट कोण उठलं? आद्या तर सकाळी उठले. आद्या, हाय करते का तू? आरू, ए आरू. तर आरू ना कपाटाला खेळायला येत असते. तर अशी तिची धडपड चालू असते. अशी कपाटाला पकडायला येते आणि इथं असं खाली असल्यामुळे पडायची भीती वाटते. तर आणू तिला पकडून ठेवते. तर आज आणू उठले, त्याच्यामुळं आद्या अनुला सांभाळते. तर चला, चहा बनवायचा, अजून आंघोळ करायची. चला, काय चाललंय? खाऊ खाताय दोघी जणी? अनु, नको दे बाळाला, अडकेल तोंडात. तुला खायचंय का बाळा? मग नको काढू, बाळाला खाऊ दे. अनुला सुट्टी आहे, अनु आराम करते. आज आहे संडे. अनुने मस्तपैकी आंघोळ केली. आता आम्ही नाश्ता करणार आहे ना अनु? काय मस्ती चालली सकाळ सकाळ? आद्या, अरे अरे, मान मान मोडेल त्याची. <laughs> तर आद्या ना आमची अनुचे केस ओढत असते बघा. अशी मस्ती करते सकाळ सकाळ. बघ कसं कसं करतंय, कसं करतंय. ए गदडी आद्या, काय रे बाळा, मस्ती करायची? <laughs> नको मारू म्हणा मला, नको मारू, मी छोटी आहे. मला सगळीच मारतात ना, सगळी मारतात ना तुला आद्या? ए आद्या,
मी पण.
ना उठली ना? हां, मग काय पिलू तशी?
मी फक्त बाबापाशीच बसलो.
अगं माझं सोनं.
उठत नसते. आणि ते सांगते की मी बेडरूम मध्ये जातो.
हां.
मी झाले होते, मला ना येऊन देत नाही बेडरूम मध्ये लाटली.
होय होय अनु, असं नाही आहे ना.
नाही, मी तिथे जाऊन दिलं होतं. मी झोपली होती. कधी उठली?
अरे, कधी उठली ती? झोपली होती ना बाळा.
आले पण मी ना मला भूक पण लागली होती आणि ते उठतच नाही भूक लागली तर.
हां, मग कोण?
ते मी रात्री काय खात नाही.
अगं माझं सोनं. हां.
खात नाही मी रात्री नुसतं खात. जे अं?
कधी खाते मग? कधी खाते मग?
आपण लाटले नसत खात झोपताना.
हा ग माझं सोनं बघ.
उठून खातो, झोपताना नाही खात.
ए, काय ग तुला सारखी का खवळते तू? आ अनुजा वाट का जाते सारखी? आ ए बाळा.